पत्रकारांवर हल्ला प्रकरणी तहसीलदारांना निवेदन, कठोर कारवाईची मागणी. प्रतिनिधी मूर्तिजापूर श्याम वाळस्कर, satyaladhanews. Patur तालुक्यातील चानी पोलीस स्टेशन अंतर्गत पिंपळखुटा येथील पत्रकारांवर हल्ला प्रकरणी मूर्तिजापूर तालुक्यातील सर्व पत्रकाराच्या वतीने अठ्ठावीस मे रोजी तहसीलदार मूर्तिजापूर यांना निवेदन सादर करून जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. हल्लेखोरांविरुद्ध पत्रकार संरक्षण कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली. रेतीचे उत्खनन याबाबत वृत्त प्रकाशित केल्याच्या कारणावरून पत्रकार राहुल देशमुख यांच्यावर हल्ला केल्याची घटना सव्वीस मे रोजी घडली. या प्रकरणी पत्रकार राहुल देशमुख यांच्या फिर्यादीवरून चानी पोलिसांनी पिंपळखुटा येथील आरोपीविरुद्ध गुन्हे दाखल केले. हल्लेखोरांविरुद्ध कठोर कारवाईची मागणी मूर्तिजापूर तालुका येथील सर्व पत्रकार संघटनेकडून जिल्हाधिकारी akola, जिल्हा पोलीस अधीक्षक akola यांना दिलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. तर माननीय तहसीलदार मूर्तिजापूर यांना निवेदन देतेवेळी उपस्थित पत्रकार बाळासाहेब गानोरकर, प्राध्यापक एल डी सरोदे, संभाजी देशमुख, अंकुश अग्रवाल, गौरव अग्रवाल, प्रतीक कुऱ्हेकर, श्याम वाळस्कर, अजय प्रभे, अनिल अग्रवाल, शिवप्रसाद महाजन, मिलिंद जामनिक, संतोष माने, समाधान इंगळे, नागोराव तायडे, धनंजय धनराज सपकाळ, देवानंद जामनिक, स्वप्नील गणगणे इत्यादी पत्रकारांनी निवेदन देऊन निषेध व्यक्त केला आहे.
मूर्तिजापूर तालुका सर्व पत्रकार संघटनेच्या वतीनं पातूर तालुक्यातील सव्वीस मे रोजी पातूर तालुक्यातील चांदणी पोलीस स्टेशन अंतर्गत पिंपळखुटा या गावचे देशमुख यांच्यावर रेती माफियांनी जीवघेणा हल्ला केलेला आहे आणि हा हल्ला म्हणजे लोकशाहीच्या चौथ्या आधारस्तंभावर असलेला हा खूप मोठा घाला आहे आणि प्रगत maharashtra मध्ये अशा पद्धतीचे पत्रकारावर वारंवार होणारे जे हल्ले आहेत हे कृत्य अतिशय निंदनीय, अतिशय चुकीचं आहे. पत्रकार संरक्षण कायदा एकीकडे आपण म्हणत असताना मात्र पत्रकाराला कोणत्याच प्रकारचं संरक्षण दिलं जात नाही किंवा पत्रकाराला संरक्षण मिळत नाही आणि रेती माफियाची हे वाढणारी जे काही दहशत आहे आणि या दहशतीमधून पत्रकारावर होणारे जे काही हल्ले आहेत यामध्ये प्रशासनाने सुद्धा हलगर्जीपणा करू नये. जर रेती माफियांचा हल्ला जर होत असेल तर या ठिकाणी जे काही महसूल प्रशासन असते या महसूल प्रशासनाचे सुद्धा या ठिकाणी आपल्याला एक दोष या ठिकाणी दिसून येतो. तर वारंवार अशा प्रगत असणाऱ्या maharashtra मध्ये पत्रकारावर हल्ले होणे हे अतिशय चुकीचं आहे, निंदनीय आहे आणि लोकशाहीला काळीमा फासणार आहे.
तर आम्ही मूर्तिजापूर तालुका पत्रकार संघटनेच्या वतीने या घटनेचा निषेध करतो आणि आज मूर्तिजापूर तहसीलदार यांच्यामार्फत माननीय जिल्हाधिकारी व माननीय पोलीस अधीक्षक यांना आम्ही निवेदनाच्या प्रती दिलेल्या आहेत आणि या ठिकाणी आम्ही या घटनेचा निषेध करतो.
आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात. हा बोल अगदी तीन ते पाच सेकंदात फुटून दहा बाय दहाच्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो, घटना लगेच टाळतो. akola जिल्ह्यात akola शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. Mobile number nine four double two one six two six nine six आणि double eight three double zero four six seven double two. जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.